दंडवत प्रणाम. मायबाप हो, गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं अकरा प्रश्न विचारले. त्यापैकी आठव्या अध्यायामध्ये आपल्यासाठी, आपल्या जीवनासाठी, म्हणजे तो प्रश्न असा आहे की तो गृहस्थाश्रमी लोकांच्या बी फायद्याचा आहे आणि संन्यासी लोकांच्या बी फायद्याचा आहे. काय विचारलं बरं? तर अर्जुन म्हणतो, देवा किम तत् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मधिदैवम किमुच्यते आधियज्ञ कथम कुत्र देहेस्मिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोशी नित्यात्मभि. तर तो शेवटचा जो सातवा प्रश्न आहे तो आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. तो म्हणतो की प्रयाण कालीच कथम, देवा सांगा मला, शेवटी मरत समय तुमचं ध्यान मला, तुमचं स्मरण, तुमची आठवण मला कशी होईल आणि मला तुमची प्राप्ती कशी होईल, हा प्रश्न आहे. तर आपण पहिला प्रश्न त्याने विचारला की ते म्हणे किमतत ब्रह्म, ब्रह्म म्हणजे काय? तर ब्रह्म म्हणजे अक्षर, श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, अक्षरम ब्रह्म परमम, जो अक्षर आहे, परम आहे, उद्धरण करता आहे, उद्धरण करणारा आहे. परम म्हणजे उद्धरण, परम म्हणजे श्रेष्ठ. तर अक्षरम म्हणजे नष्ट न होणारं, अक्षरम ब्रह्म परमम, ज्याला ब्रह्माला अक्षर आणि परम असे म्हणतात, श्रेष्ठ असे म्हणतात आणि तो उद्धरण करता असं म्हणतात. अक्षरम ब्रह्म परमम, आणि त्याचा जो स्वभाव आहे उद्धरण करण्याचा, मोक्ष देण्याचा, त्याला अध्यात्म असे म्हणतात. अक्षरम ब्रह्म परमम स्वभावोध्यात्म उच्यते. भूत भावोद्भव करो. परमेश्वर तीन कामं करतात, एक रचना, संहार आणि उद्धरण. ह्या तीन प्रवर्त्या परमेश्वराला उत्पन्न होतात आणि ह्या तीन प्रवर्त्यालाच काय म्हणलेले, स्वभावोध्यात्म भूतभावोद्भव करो. विसर्ग म्हणजे कर्म म्हणले, त्याला कर्म म्हणलेलं आहे. विसर्ग कर्म आदिभूतम शरोभाव. आपलं जे शरीर आहे, शरीराचे दोन भाग आहेत, एक क्षर भाग भाग आहे आणि एक अक्षर भाग आहे. क्षर भागाला आदिभूत म्हणतात, आदिभूतम शरोभाव. आणि पुरुषाधिदैवतम, आणि मधात जो आत्मा आहे त्याला आदिदैवत म्हणतात.
पुरुष दैवतम. आणि परमे आपल्या शरीरामध्ये परमेश्वर हा कारण रूपाने आहे. आपल्याला परमेश्वरानं व्यापलेले आहे, सर्व जगाला परमेश्वरानं व्यापलेले, सर्व जगाला परमेश्वरानं व्यापलेले, अनंत सृष्ट्याला परमेश्वरानं व्यापलेले. तर त्या तो व्यापक परमेश्वर म्हणजे कारणरूपी जो परमेश्वर आहे तो कारण रूपानं परमेश्वर जो आहे आपल्या शरीरात तो कारण रूपानं आहे. म्हणूनच अद्वैतवादी म्हणतात ना की जळी स्थळी काष्टी पाशानी परमेश्वर आहे, त्यांचं बरोबर आहे. तर जळी स्थळी काशी पाष्टानी काष्टी पाशानी परमेश्वर आहे, परंतु तो कार्यरूपानं नाही, कार्यरूपानं नाही, कारण रूपानं आहे. त्यानं व्यापलेलं आहे सगळ्या जगाला, सगळ्या अनंत ब्रह्मांडाला परमेश्वरानं व्यापलेलं आहे. तर त्याला काय म्हणतात म्हणजे अक्षरम ब्रह्म परमम स्वभावोध्यात्मचे भूतभावोद्भव करो विसर्ग आदिभूतम सर्वभाव. आपल्या शरीराला आदिभूत म्हणतात, ते क्षर आहे म्हणजे नष्ट होणार आहे. आणि मधात जो आत्मा आहे तो अक्षर आहे, पर परम नाही पण अक्षर आहे. अक्षर अक्षर आहे म्हणजे कधीही नष्ट होणारा नाही, तो कधीही नष्ट न होणार आहे. आदिभूतम सर्वभाव पुरुषस्यादिदैवतम आदियज्ञ हवे मात्र देह देह भूतांवर. आणि अंत पुन्हा शेवटचा प्रश्न आहे त्याचा सातवा, तो म्हणतो की म्हणजे अंतकालीच माव प्रयाणकालीच कथम नियोशी नितात्मबी, मला तुझं शेवटी प्रयाणकाली मला तुझं स्मरण कसं होईल? तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना यम यम वापी स्मरण भाव त्यांचे त्यांचे कलेवर, म्हणजे आपल्याला मृत्यूसमयी जसा भाव उत्पन्न होईल, यम यम वापी स्मरण भाव त्यांचे त्यांचे कलेवरम तम तमेवती कौंते सदा तद्भाव भावित, मग त्या भावाला आपण जातो. एक ऋषी होता आणि त्या ऋषीला हरण पाळलं होतं आणि ते हरण मोठं झालं आणि हरणाच्या कळपात निघून गेलं. परंतु मृत्यूसमयी ह्या ऋषीला ते हरणं आठवलं आणि त्याला आठवलं की माझं हरण कुठं असन, त्याला कोणी म्हणजे त्याची शिकार तर करून त्याला खाल्लं नसन कोणी, तर त्याचा जीव तर कोणी घेतला नसन, आणि असं त्याला आठवण झाली आणि त्या भावाला त्याला जावं लागलं. एम एम वापे स्मरण भाव त्यांचे त्यांचे करिअर, जसा भाव आपल्याला मृत्यूसमय उत्पन्न होत असतो तशा भावाला आपल्याला जावं लागतंय. तर त्यामुळं एम एम वापे स्मरण भाव त्यांचे त्यांचे करम तम तमेवती कोणते सदा तद्भाव व्हायचा. म्हणून श्रीकृष्ण महाराज आपल्याला उत्तर देतात अर्जुनाला की ते म्हणतात तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे मयर्पित बुद्धिर मामे वैशेष संशय. तर तू सदा सर्व काळ युद्ध बी कर आणि युद्ध करत असताना माझं स्मरण कर. तस्मात सर्वेषु कालेषु मामनु स्मर युद्धाच्या आणि मयर्पित मनोबुद्धी, मला मन आणि बुद्धी अर्पण कर. मामे वैशेष संशय, तर तुला माझी आठवण होईल स्मा शेवटा शेवटी मरताना आणि तू माझ्या भावाला जाशील याच्यात संशय नाही. मायबाप, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न अर्जुनाने विचारला, तो सगळ्याच जगासाठी आवश्यक आहे. त्यामुळं आपण आयुष्यभर परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. जर पोराने एखाद्या विद्यार्थ्यानं जर वर्षभर अभ्यास केला नाही तर त्याला परीक्षेत लिहिता येत नाही. त्याप्रमाणे आपल्याला जर आपण परमेश्वराचं चिंतन आयुष्यभर केलं नाही तर शेवटी आपल्याला परमेश्वराचं आठवण होत नाही. त्यामुळं आपण सतत परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनो स्मरितचे, तर सदा काळ आपण परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला मृत्यूसमयी परमेश्वराचं ध्यान येईल, आठवण येईल आणि आपण परमेश्वराच्या भावाला प्राप्त हो आणि ह्या दुःखातून आपल्या दुःखातून आपली समूळ नष्ट करू. दंडवत प्रणाम, दंडवत.